तुम्हाला नाश्त्याला idli खायला आवडत असेल तर आता सावध व्हा, कारण तुम्ही जी idli खाताय त्यात प्लास्टिक आहे आणि ही प्लास्टिकची idli खाल्ल्यानं तुम्हाला कॅन्सर सुद्धा होऊ शकतोय. idli आणि डोसा हे खूप चांगले ब्रेकफास्ट म्हणून मानले जातात, पण आता इडलीबाबत प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. कर्नाटक राज्यातील बावन्न हॉटेल्समध्ये idli बनवण्यासाठी polythene पेपर वापरल्याचं आढळून आलंय. बंगळुरूमधील आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार काही रेस्टॉरंट आणि विक्रेत्यांनी तयार केलेली idli खाल्ल्यास कॅन्सरही होऊ शकतो. म्हणूनच केवळ बंगळुरूच नाही तर देशभरातील नागरिक सतर्कतेचा नागरिकांना सतर्कतेचा इशारा आता देण्यात आलेला आहे. तर पूर्वी idli बनवताना कापडाचा वापर केला जायचा. idli बनवण्यासाठी कापडाऐवजी polythene प्लास्टिक पेपरचा आता वापर केला जातोय. polythene प्लास्टिकमध्ये कर्करोग निर्माण करणारे घातक विषाणू असतात. उन्हाळ्यात हे प्लास्टिक रसायनं सोडतात आणि म्हणून कॅन्सरचा धोका उद्भवू शकतो. दोनशे एक्कावन्न नमुन्यांपैकी बावन्न नमुन्यांमध्ये polythene प्लास्टिक आढळून आलेलं आहे आणि म्हणूनच आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. एकंदरीतच idli हा सर्रास खाल्ला जाणारा नाश्ता आहे. प्रत्येक राज्यातील लोक idli खात असतात, मात्र त्यामुळे आता कॅन्सर होऊ शकतो असा धक्कादायक अहवाल समोर आलाय. आणि याचं कारण असं आहे की idli बनवताना जे प्लास्टिक वापरलं जातं, polythene पेपर वापरला जातो, त्यामुळे कर्करोग होऊ शकतो. तर मुंबईतून या संपूर्ण गोष्टीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांनी, पाहूयात.
राज्यभरासह देशभरात idli जी आहे ती आवडीने खातात. ती लवकर आणि सहज मिळते म्हणून सर्वच जण इडलीवरती ताव मारतात. idli बनवताना प्लॅस्टिकच्या polythene चा वापर होतो आणि ते प्लॅस्टिक जे आहे ते आपल्या आरोग्यासाठी धोकादायक असतं असं आता समोर आलेलं आहे. कारण idli बनवताना ज्या प्लॅस्टिक polythene चा वापर होतो तेव्हा जेव्हा idli, गरम idli किंवा गरम कोणताही पदार्थ प्लास्टिकच्या संपर्कात येतो तेव्हा प्लास्टिक जे आहे ते एक केमिकल सोडतं आणि तो ते केमिकल जे आहे ते आपल्या आरोग्यासाठी घातक असतं. त्यामुळे कर्नाटक सरकारने या हॉटेलवाल्यांना किंवा हॉटेलच्या अ, स- रस्त्यावरील जे स्टॉल धारक आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. एवढंच नव्हे तर idli खाताना किंवा idli पार्सल नेताना जे आपण सांबर किंवा अ, जे चटणी आपण नेतो त्या ती चटणी आणि ते सांबर देखील प्लॅस्टिकमधूनच बांधून दिलं जातं. त्यामुळे देखील कुठेतरी ही idli जी आहे ती आपल्या आरोग्यासाठी धोकादायक आहे असं म्हटलं जात आहे. कॅमेरामॅन नितीन सह मी सूरज मसूरकर, Saam T V, Mumbai.